भरपूर तीळ लावून केलेली गरमागरम किंवा कडक अशा बाजरीच्या भाकऱ्या हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात केलेही जाते आणि खाल्लेही जातात. अशा ह्या कडक बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी सोबत जर अशी झणझणीत डाळ मिरची असेल तर क्या बात है. इथे एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊयात. पाणी निथळून घेतल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालूयात आणि ही डाळ भिजत ठेवूयात. इथे मी दहा ते पंधरा अगदी चवीला तिखट अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, एक आल्याचा तुकडा आणि लसूण घेतलेली आहे. लोखंडी तव्यावर ह्या मिरच्या मी थोडंसं तेल घालून छान खमंग असं मी परतवून घेत आहे. पहा, अगदी मस्त असे खमंग या मिरच्या भाजलेल्या आहेत, त्या आपण बाजूला काढून घेऊयात. गार झाल्यानंतर आपण हे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या सर्व मिरच्या आणि थोडंसं मीठ घालून अगदी ओबडधोबड आपण हे फिरवून घेणार आहोत. मिरच्या या लोखंडी तव्यामध्ये भाजून घेतल्यामुळे चवीला खमंग लागतात. त्याचबरोबर आलं, लसूण आणि कोथिंबीर आपण जाडसर कुटून घेणार आहोत. बघा, भिजत घातलेली डाळ देखील अगदी मऊसर अशी झालेली आहे, म्हणजे ती छान भिजलेली आहे. आता लोखंडी तवा मी तापून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून मोहरी, जिरे आणि आपण जाडसर कुटून घेतलेलं जे आलं लसूण होतं ते छान खमंग परतवून घेऊया. त्यामध्ये कढीपत्ता घालूयात आणि आपण जे खमंग भाजलेल्या मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते देखील आपण या तेलामध्ये छान परतवून घेऊयात. अगदी तेलामध्ये खमंग असं परतवून घेऊयात एक दोन ते चार मिनिटापर्यंत. मग त्यामध्ये एक अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. आता त्यामध्ये आपण वरून बारीक चिरून घेतलेला कांदा देखील मिक्स करूयात आणि हे देखील तीन ते चार मिनिटांपर्यंत आपण ते छान मऊसर करून घेऊयात. थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे मिठामुळे त्या पाणी सुटेल आणि कांदा अधिक मऊ होईल. थोडंसं झाकण ठेवूयात, एक दोन मिनिटासाठी आपण ते वाफून घेऊयात. अगदी वरून किंचित मीठ घालून मी वर ताट झाकून घेतलेलं आहे आणि दोन मिनिटासाठी वाफून घेतलेलं आहे. त्यामुळे ते पाणी सुटून कांदा त्यामध्ये छान मऊसर होतो आणि शिजतो. आता हे कांदा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण भिजवलेली डाळ घालूयात आणि ती देखील छान मिक्स करून घेऊयात. पहा, अगदी सर्व घटक आपण छान मिक्स केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण वरून पुन्हा थोडंसं चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये मिक्स करूया. आता याच्या दाण्याच्या कुटाऐवजी मी इथे कारळाचं कूट वापरत आहे. कारळाचं कूट हे पौष्टिक तर आहेच, शिवाय चवीला देखील छान लागते. पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटासाठी आपण सर्व मिक्स करून घेऊन वर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफून घेऊयात. पहा, अगदी मस्त असा आपला झणझणीत डाळ मिरची तयार आहे. वरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर आपण घालूयात. ही डाळ मिरची करताना आपण डाळ भिजवून ती तव्यावर वाफून घेतल्यामुळे चव एकदम खमंग लागते. अशी झणझणीत डाळ मिरची करून तरी पहा, नुसत्या वासानेच तुम्हाला कडकडून भूक लागेल.
घरात भाजीला काही नसेल तर झटपट अशी डाळ मिरची तयार करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.